नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 एप्रिल 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती दोंडाईचा आवक 794 क्विंटल, किमान दर 2275, कमाल दर 2621, सर्वसाधारण दर 2551. बाजार समिती अंबड वडीगोद्री आवक 261 क्विंटल, किमान दर 2275, कमाल दर 2275, तसेच सर्वसाधारण दर देखील 2275. बाजार समिती पालघर आवक 60 क्विंटल, किमान दर 3045, कमाल दर 3045 व सर्वसाधारण दर देखील 3045. बाजार समिती तुळजापूर आवक 75 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2700. बाजार समिती फुलंब्री आवक 372 क्विंटल, किमान दर 2450, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2575. बाजार समिती राहता आवक 225 क्विंटल, किमान दर 2425, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2512. बाजार समिती जळगाव म्हसावद आवक 142 क्विंटल, किमान दर 2700, कमाल दर 2750, सर्वसाधारण दर 2750. बाजार समिती शेगाव आवक 309 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती परतूर आवक 56 क्विंटल, किमान दर 2475, कमाल दर 2726, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती सिंदखेड राजा आवक 142 क्विंटल.